नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. जेव्हा आपल्या घरी मुलं असतात, सुट्टीवर असतात ना, तेव्हा त्यांना खूप जास्त कंटाळा येत असतो. तेव्हा आपण आपल्या हाताशी घ्यायचं आणि जी आपली कामं आहेत तर ती करून घ्यायची. आता असं झालं आहे की वेदांत आमच्यापेक्षा खूप उंच झाला, त्यामुळे जरा हाईटची कामं मी त्यालाच देते करायला आणि तोही आवडीने करतो. आणि ही सगळी कामं खरंच मुलींना तर शिकवणारच आहोत आपण, पुढे जाऊन त्या करतीलच, पण मुलांनाही शिकवणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण की मुलांना ना घर स्वच्छ ठेवणं हे खूप एक कंटाळवाणं काम वाटतं. त्यांचं म्हणणं असतं आहे तिथेच ठीक आहे ना मम्मा, काय हरकत आहे. पण नाही, आपण जेवढं शिकवायचं आहे तेवढं नक्की शिकवायचं आहे. त्यामुळे आता मी त्याला ते पडदे वगैरे लावायला दिले. परत त्याला म्हटलं मी किचनचं काम आवरते, तू सोफा वगैरे नीट कर. थोडा नाटकीपणा करतो खूपच जरा, तर मी म्हटलं तरी चालेल पण तू कर. आणि त्यातल्या त्यात गार्गी आता आधीमध्ये करते, त्यामुळे तिला ओरडावंच लागतं आणि फटके पण बसतात कधी कधी. तर हे सगळं सगळ्यांच्याच घरी सुरू असतं, यात पण एक वेगळी मजा असते. ते बघा त्याला काम सांगते आणि ते केलं बघा त्याने काय, त्याने सरळ ते टॉवेल्स फेकून दिले त्या सोफ्यावर आणि पडदे इथे धुवायला घेऊन आलेला होता. तर अशी सगळी मजा मस्ती करत आपलं काम सुरू असतं. त्यानंतर आज आता गणपती आहेत आणि आता सुरू होणारच आहेत आणि मला जायचं होतं पुढे काही दिवसांसाठी, मी नाही आहे घरामध्ये, त्यामुळे म्हटलं थोडीशी क्लिनिंग आपण करून जावी, आल्यावर आपल्याला परत घाईघाई होईल त्यासाठी. तर आता घरी असल्यामुळे, उंच असल्यामुळे आमचा वेदांत मस्त जाळे वगैरे साफ करून दिले मला त्याने सगळे व्यवस्थित, पुढे जाऊन पंखे वगैरे सुद्धा साफ केलेले आहेत. तर अशी छोटी मोठी कामं आपण नक्कीच देऊ शकतो. आणि आता आपली मुलं मोठी झाली आहेत तर ही कामं तर त्यांना आलीच पाहिजे असं माझं ठाम मत आहे. आणि या सगळ्यांचा उपयोग ना जेव्हा आपण घरी नसतो तेव्हा होतो, हा अनुभव मी घेतलेला आहे. याचे सगळे पुढचे व्हिडिओ तुम्हाला कळेलच की मी का असं म्हणते, कारण खरंच एक निर्धास्तपणा येतो आपल्या वागण्यामध्ये. तर चला, मुलगा म्हटलं एवढं काम करतो तर त्याच्या आवडीचंही जेवण आपण बनवतोच, हे आपण विसरून चालणार नाहीच. तर एका गरम पाणी घेतलेलं आहे, गरम पाण्यामध्ये एक कांदा आहे, थोडेसे 10-12 लसणाच्या पाकळ्यांनी एक टोमॅटो टाकला, तो छान बॉईल करून घेतला. त्यानंतर पालक होती, अर्धी जुडी पालक आहे, ती छान बॉईल त्यामध्ये आपल्याला ब्लांच करून घ्यायची आहे. ते चांगलं उकळल्यानंतर शेवटच्या 2-3 मिनिटासाठी आपल्याला पालक टाकायचा आहे आणि मग तो व्यवस्थित एक उकळी आली की तो गाळून घ्यायचा व्यवस्थित. आणि इथे मी पनीरची तयारी वगैरे करून घेतलेली आहे, पनीर वगैरे कट करून घेतलेलं आहे. हे सगळं जे मिश्रण आहे ना ते छान थंड झाले की एकत्र छान आपल्याला वाटून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला कांदा टमाटरची वेगळी प्युरी करायची गरज नाही, ऑलरेडी याच्यामध्ये शिजलेलं आहे. तर ह्या खूप शॉर्टकट होतो हे सगळं करणं. त्यानंतर इथे थोडंसं तेल टाकलेलं होतं, त्यामध्ये थोडंसं हळद टाकली, तिखट टाकलं आणि पनीर टाकलेलं आहे आणि हे असं छान सॉते करून घ्यायचं आहे. लोखंडी कढईचा ना हा एक खरंच खूप फायदा वाटतो मला की याच्यामध्ये चिटकत नाही अशा सगळ्या गोष्टी. नाही तर हेच जर फ्राईंग पॅन, आता माझ्या इकडचं कोटिंग निघालं आहे म्हणून होत असावं, तर ते चिटकून जातं पनीर आणि एक थर वेगळाच त्याला चिटकतो आणि बाकीचं पनीर वरच येतं. पण हे लोखंडीमध्ये असं होत नाही, तर ही एक गोष्ट चांगली वाटली मला. त्यानंतर इथे छान असा तडका करून घेतलेला होता, थोडासा खडा मसाला आणि आपला राई जिरं आणि बस एवढाच तडका केलेला होता. त्यानंतर यामध्ये टाकलेलं आहे मस्त अशी प्युरी जी आपण बनवून घेतलेली होती, पालक, कांदा, टमाटर आणि लसणाची. तुम्हाला वाटलंच तर यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता, म्हणजे तुम्हाला लाल तिखट टाकायची गरज नाही. मी विसरले होते त्यामुळे मी काही टाकलं नाही, नाहीतर तीही थोडीशी बॉईल झाली ना की त्याचा तिखटपणा थोडा कमी होतो आणि त्याला परफेक्ट चव येऊ शकते. इथे मी टाकलेलं होतं धने जिरे पूड, थोडासा गरम मसाला आणि लाल तिखट चवीपुरतं. इथे मी हळद टाकलेली नव्हती आणि मस्त याला छान उकळू द्यायचं आहे. चवीपुरतं मीठसुद्धा ॲड करायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे छोटे छोटे मस्त असे पनीर फ्राय करून घेतलेले होते तर ते त्यामध्ये टाका. नुसते पनीर टाकण्यापेक्षा थोडेसे सॉते करून घेतलेले पनीर टाकले ना की ते छान दिसतातही, लागतातही, त्याला एक वेगळी चांगली चव असते. त्यामुळे एकदा नक्की असं ट्राय करून बघा. खूप जण करतही असतील, पण मी मोस्टली रेसिपी बघितल्या त्यामुळे पनीर डायरेक्ट टाकलं जातं. त्यामुळे म्हणते की एकदा अशा पद्धतीने ट्राय करा. एक पनीरलासुद्धा तिखट मिठाची चव असते व्यवस्थित, त्यामुळे तर आपली ही मस्त ग्रेव्ही तयार होते आणि 5-10 मिनिटात ही ग्रेव्ही तयार होते. तर इथे मी लसूण ठेचून घेतलेला आहे, 1 चमच बटर घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे एक मिश्रण आहे ते आपल्याला छान बनवून घ्यायचं आहे. आता palak paneer म्हटलं की थोडेसे नान वगैरे झाले की छान वाटतं. तर मी म्हटलं चला, माझ्याकडे सकाळची कणिक मळलेलीच होती कारण की मी टिफिन दिला होता तेव्हा. तर मी म्हटलं आपण चला याचे ट्राय करूया म्हणून 3-4च ट्राय केले. तर इथे थोडीशी कणिक घेतलेली होती आणि ती थोडीशी जाडसर पोळी लाटून घ्यायची. आता आकार तुम्ही कसाही द्या, मी साधासुद्धा गोलच दिलेला होता, नाहीतर असे नान किंवा तंदुरी रोटीचे वेगवेगळे शेप असतात तर तुम्ही तसे देऊ शकता. तर थोडीशी जाडसर पोळी लाटून घेतल्यानंतर यावर जे आपण मस्त असं लसूण, म्हणजे आम्ही बनवला होता लसूणी तंदुरी असं काहीतरी, तर हे जे मिश्रण बनवलं होतं बटर, लसूण आणि कोथिंबीरीचं ते छान लावून घ्यायचं. त्यानंतर हातावर पोळी घ्यायची, बॅक साईडला पूर्ण त्याला छान भरपूर असं पाणी लावायचं जेणेकरून ती तव्याला चिटकली पाहिजे आणि तवा आधीच गरम करून घ्यायचा होता. अशा पद्धतीने त्याला होऊ दिलं, हार्डली अर्धा मिनटं त्याला ठेवलं असेल तशाच पद्धतीने अर्धा ते 1 मिनटं, कारण की नाहीतर जे पाणी जर सुकलं तर ती पोळी तुमची खाली पडू शकते, त्यामुळे लवकरात लवकर हे करायचं आहे. आणि त्यानंतर ही घेतली आहे भाजायला. तर हे भाजेपर्यंत आणि आपला ऑलरेडी तवा गरम असतो त्यामुळे ही मागची साईड आहे ती छान शिजली जाते, असं नाही की ती शिजत नाही, तीही शिजली जाते आणि इकडची पोळीसुद्धा छान शिजली जाते. तुम्हाला वाटलं तर लो फ्लेमवर तुम्ही अजून थोडा वेळ ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपली मस्त तंदुरी रोटी तयार झालेली होती. आणि आजचा मेनू बघा किती छान दिसतोय, palak paneer, तंदुरी रोटी आणि थोडंसं श्रीखंड.
दहीहंडीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज सकाळपासून तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघताय आणि आजचा स्पेशल मेनू palak paneer आणि हे पहिल्यांदा बनवलेत मी, ट्राय केले पण खूप चांगले झालेले आहेत. आता तर खाणारा सांगेलच. तर माझ्या घरच्या कृष्णांना नैवेद्य तर नाही देऊ शकत, पण आपल्या घरी जे कृष्ण आहेत त्यांनाच नक्की हा नैवेद्य देईनच मी आणि त्याच्या आवडीचा आहे आणि थोडंसं गोड म्हणून श्रीखंड. तर चला आजचा मेनू असा आहे. तुमच्या घरी काय काय आहे कमेंट करून सांगा आणि पुढे भेटूच, भरपूर काम आहेत आजची.
झाली आहे. खरंच. रोटी तर पनीरची पण चांगली लागत आहे. मला चपाती लागली पण चांगली लागत.
है ना. आणि आपला palak paneer तर आहेच favourite.
My friends, the very first thing that is stopping you.
तर घरातली सगळी कामं आटपून आता मी परत आली होती बेडरूममध्ये पॅकिंग करण्यासाठी. हा पॅकिंग हा विषय इतका भारी वाटतो ना, मला माहीत नाही का, खूप सोपं असतं पण मला खूप जास्त टेन्शन येतं की मी हे घेऊ की ते घेऊ, तिकडे गेल्यावर मला याची गरज पडेल का, त्याची गरज पडेल का. हे खूप सारे विचार जरा जास्त डोक्यात फिरतात माझ्या. ही सवय चांगली नाही आहे, पण असं वाटतं की काही कमी नको पडायला, थोडं जास्त झालं तर चालेल पण कमी नाही झालं पाहिजे. आणि नेमकं कधी कधी असं होतं पण की ते राहूनच जातं, जे हवं ते घेतच नाही आणि नको त्या गोष्टी भरपूर असतात. असं तुमच्यासोबत होतं का? माझ्यासोबत होतंच. तर इथे आता आईकडे जायचं आहे म्हणून आधी गार्गीला इन्स्ट्रक्शन दिले की प्लीज आजीचं ऐकायचं, असा त्रास द्यायचा नाही, हे नाही ते नाही, कारण की मुलं घरी खूप नाटकं करतात आणि आजीकडे गेले की जरा थोडी जास्तच करतात, कारण की आजी लाड करते ना त्यामुळे. तर इन्स्ट्रक्शन तर दिले पण जे व्हायचं ते होतंच. त्यानंतर इथे तुम्हाला योगा मॅट दिसते, तर आमचं योगा सेशनसुद्धा आहे तिथे, त्यामुळे आम्हाला योगा मॅट कॅरी करायची आहे. त्याचबरोबर ते योगाचे कपडे झाले, अजून आपल्याला किती लागणार आहे तिथे. आता 3 दिवस राहायचं आहे आईकडे, परत तिथे काहीतरी ते लोकं डिमांड करतील, तर त्या सगळ्या गोष्टी विचार करून करून मी त्यामध्ये भरत होते बॅग, कारण परत इकडे येणं काही जमणार नाही, सारखं सारखं ट्रॅव्हलिंग जमणार नाही. त्यामुळे म्हटलं एकदा आठवणी आठवणीने सगळं घ्यावं. आणि परत काही ज्वेलरी असेल, आता फोटोशूटसुद्धा होणार होतं, त्यामुळे त्याच्यासाठी काहीतरी वेगळं लागणार होतं. ते बरं आहे की फोटोशूटसाठी वेगळे कपडे काही नाही, त्यांचं फक्त जे आहे ब्लॅक टॉप आणि ब्ल्यू जीन्स हे त्यांचं ठरलेलं आहे, तर हेच घालायचं आहे. पण असतं ना की आपण थोडंसं एक्स्ट्रा घेऊन जातो की मे बी त्यांनी अचानकच काही सांगितलं तर. आणि हे सगळे जे वेस्टर्न ड्रेस होते ते सुद्धा, कारण की तिथे थोडंसं काम करायचं होतं त्याचं आणि हे आईसोबतसुद्धा शेअर करायचं होतं, वहिनीसोबत शेअर करायचं होतं की थोडं कन्फ्युजन असतं, तर हे घालू की ते घालू या हिशोबाने. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या म्हणून भरपूर अशी पॅकिंग करून घेतलेली होती. आणि म्हटलं ना की मी घरी नाही आहे पुढचे 3-4 दिवस, तर घरच्यांनी म्हटलं तू बिंदास जा, टेन्शन नाही.
तर असं झालेलं आहे की आता पॅकिंग झाली आहे आणि तुम्ही म्हणाल ही पॅकिंग एवढी कसली केली आहे, तर आता पुढचे 3 दिवसाचं आमचं जे ग्रूमिंग सेशन आहे तर ते एका ठिकाणी आहे आणि आमचं एका ठिकाणी, तर मुलांचं काही ॲडजस्ट होत नाही आणि गार्गीला बघणार तरी कोण, कारण हे दोघंजणं आपापल्या एक ठिकाणी जाणार आणि पूर्ण आमचं ग्रूमिंग सेशन आहे सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. सो गार्गीचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो आहे. त्यामुळे मग असं ठरलं की गार्गी आणि मी आम्ही आता विरारला राहायला जातो आहे 3 दिवसांसाठी आणि तिथे मम्मी आहे तर त्या सगळ्यांचं तिकडे होईलच. आणि हे दोघं बोलले तू बिंदास जा, आम्ही दोघं आमचं मॅनेज करतो. तर हा सपोर्ट पण खूप महत्त्वाचा आहे की मी निर्धास्त जाऊ शकते, कारण की वेदांतलाही बऱ्यापैकी सगळं बनवता येतं, तो उपाशी राहणार नाही. आणि मिस्टरांना तर जेवण बनवताच येतं, ते बोलले ते त्याचं टेन्शन घेऊ नको, आम्ही मस्त मॅनेज करू, काही टेन्शन नाही. म्हणून मग आता हे 3 दिवसासाठी सगळं भरून घेतलं आहेत. आणि आता कसं असतं की आता आम्ही दोघीही सोबत जाणार, मग सोबत येणार संध्याकाळी, मग तिकडेच असू. तर खूप साऱ्या गोष्टी डिस्कस करायच्या असतात ना, की काय घालायचं आहे काय नाही करायचं असं तसं. तर ती बोलली ताई तुमच्याकडे जेवढं काही असेल ना पसारा आपला जो असतो तर तो सगळा घेऊन या, मग आपण इकडे सगळं सॉर्ट आउट करूया की मला काय लागेल, तुम्हाला काय लागेल, तिचा पसारा माझा पसारा सगळं एकत्र करून मग आम्ही मिसमॅच करून काय नक्की फायनलला आम्ही घालू. तर हे 3 दिवस आमच्यासाठी आहेत, तर ते आम्ही पूर्ण डिस्कस करू शकतो. त्यामुळे थोड्याशा एखाद दुसरी बॅग एक्स्ट्रा झालेली आहे की मम्मीला दाखवायचं आहे की हे घालू की ते घालू, मग असं तसं. आणि एक स्कूल बॅग, कारण की अभ्यास तर चालूच ठेवायचा आहे, फोनवरून मिळेलच. तेच आहे की आजच्या माझ्या याच्यासाठी 3 दिवस गार्गीची शाळा बुडणार आहे, पण ठीक आहे, ही लाईफ टाईम मेमरी मला <laughs> जमा करण्यासाठी आत्ताची ती 3 दिवसाची शाळा मी बुडवू शकते, पण अभ्यास तर कवर होऊनच जाईल. आणि तिथे योगा सेशनसुद्धा आहे, तर त्यामुळे योगा मॅट आम्हाला घेऊन यायला सांगितले आहेत, योगाचे कपडे घ्यायला सांगितले आहेत, त्यामुळे जरा थोडंसं लगेच जास्तच झालं आहे, पण ठीक आहे, गाडीत टाकायचं आणि निघून जायचं. तर असं आहे. आणि झालं, आता एक काम राहिलं आहे ते म्हणजे पार्लरचं, कारण की थोडंसं फेस बऱ्यापैकी करून घ्यायचं आणि हे 2-3 दिवसच राहिलेले आहेत, त्यामुळे तर आज संध्याकाळी ते सगळं काम आटपेन, म्हणजे उद्यापासून सगळं नॉर्मल रुटीन सुरू होऊन जाईल आमची. आणि त्याच्यानंतर फक्त एकच दिवस शिल्लक आहे, एक दिवस ब्रेक आणि नंतर डायरेक्ट त्या दिवशी संडेचं फायनल आहे. त्यामुळे तर आज संध्याकाळी पार्लर करेन. आणि आता म्हणून हे सगळं पॅकिंग करून घेतलं मी. वाढली आहे हिची तर मजा आहे, शाळा नाही आणि आजीच्या घरी राहायला जायचं आहे, म्हणजे गार्गीची तर फुल मजा आहे. तर आणि आजचा जो मेनू आहे ना तो खरंच खूप मस्त झालेला होता. आणि मी palak paneer अशाच पद्धतीने बनवते, खूप सोप्या पद्धतीने, सगळे एकत्र तुम्ही बघितलीच आहे पूर्ण रेसिपी, तुम्ही नक्कीच बघितली आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप साधी सिंपल पटकन होणारी आहे. आणि पालक पनीरमधलं पनीर तर मुलांना आवडतंच, पालकाची गिरवी आपल्यासाठी असते पण पनीर तर मुलं आवडीनेच खातात. आणि ती तंदुरी रोटी पहिल्यांदा ट्राय केली पण मस्त झालेली आहे खरंच, मी आता खाऊन बघितली, एकदा ट्राय करा. असं काहीतरी नवीन नवीन करत राहायचं जेणेकरून आपल्याला बरं वाटतं, मुलांना बरं वाटतं. आणि प्रकार तो चपातीच होती ती, फक्त थोडंफार त्याला वेगळं केलं, बाकी काही विशेष नाही आहे. तर असं. आणि चला मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला नक्कीच सांगा, आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा. आणि ग्रूमिंग सेशनमध्ये जर शूट करता आलं तर शूट नक्कीच करेन, नाहीतर मग तुम्हाला छोटे मोठे शॉर्ट्स बघायला मिळतीलच. तर मला आवडतं हे तुमच्या सगळ्यासोबत शेअर करायला.
आणि त्यात एका ताईंनी म्हटलं की मी भेटू शकते, पण मला खरंच फायनलचं आम्हाला काहीच माहीत नाही. आतापर्यंत जेवढं झालं आहे ना, प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी झाले. हे आता तिसरं ठिकाण आहे जिथे आम्ही ग्रूमिंग सेशन करतो आहे आणि चौथं असणार आहे ते फायनल, ते कुठे आहे आम्हालासुद्धा माहिती नाही आहे. त्यामुळे मी काय सांगू, कारण की मला आदल्या दिवशी कळणार आहे, तर कसं शेअर करणार आहे मलाच नक्की माहीत नाही आहे. तर ठीक आहे, जर नक्की त्यांची विरारमध्येच आहेत तर त्यांची भेट झाली तर नक्की आवडेल. चलो आजच्या पुरतं इतकंच, भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye, take care, be safe always. आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत वहिनीसुद्धा दिसेल तुम्हाला. चलो.